बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे, एकतीसशे एक्कावन्न रुपये, पस्तीसशे एक्कावन्न रुपये, पस्तीसशे एक्कावन्न रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे एक्कावन्न रुपये, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे एक्कावन्न रुपये, सदोतीसशे एक्कावन्न रुपये नाना, अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे एक्कावन्न रुपये, चार हजार रुपये गणेश शेठ, चार त्रेचाळीसशे, पंचेचाळीसशे, चार हजार पाचशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये नाना, चार हजार शेहेचाळीसशे, शेहेचाळीसशे अकरा अब्दुल, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे एक्कावन्न.
पंचेचाळीसशे करा.
माल काय नाना, सत्तेचाळीसशे एक्कावन्न रुपये, सात माल आहे नुसता. अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये नानाला घ्यायचं असलं मग अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे अकरा एक्कावन्न, अठ्ठेचाळीसशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, अठ्ठेचाळीसशे एकसष्ट रुपये. शेट बोलायचे, अठ्ठेचाळीसशे एकसष्ट रुपये, एकोणपन्नासशे, चार हजार नऊशे, पुरे पाच हजार, पाच हजार अकरा रुपये जी एम जी, पंचवीसशे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे एक्कावन्न, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे एक्कावन्न, एकोणतीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, तेहतीसशे एक्कावन्न रुपये, चौतीसशे, सात झाड आहे नाना, चौतीसशे एक्कावन्न रुपये, पस्तीसशे, पस्तीसशे एक्कावन्न, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे एक्कावन्न रुपये, सदोतीसशे, शेटचे सदोतीसशे झाले, सदोतीसशे रुपये नाना, अडतीसशे रुपये, अडतीसशे एक्कावन्न रुपये गणेश, एकोणचाळीसशे रुपये, पुरे चार हजार रुपये, चार हजार रुपये बोलायचे नाना, चार हजार रुपये, चार हजार अकरा रुपये सुभाष शेठ, पंधराशे सोळाशे रुपये, सतराशे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये नाना, एकवीसशे बावीसशे रुपये, चोवीसशे, पंचवीसशे एक्कावन्न, पंचवीसशे एक्कावन्न रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये सुभाष शेठ गणेश शेठ, सत्तावीसशे अकरा, एकवीसशे एक्कावन्न, सत्तावीसशे एक्कावन्न रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे ना अकरा रुपये सुभाष शेठ.
पाच हजार करा पुढे. सत्तावीसशे करा.
अहो शेतकऱ्यांनी पाणी भरले ना ना, सहा महिने फवारा मारायचं आणि तुम्ही म्हणायचं बारीक आहे.
अकराशे घेऊ.
एकशे एकाहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे एक्कावन्न रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे एक्कावन्न रुपये, एकशे एकाहत्तर, सतराशे रुपये, सतराशे अकरा, एकवीसशे एक्कावन्न, पुरे अठराशे रुपये गणेश शेठ.